नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज मार्केट मंदीतच होतं, पण मंदीतून सावरलं हेही नसे थोडके. जवळजवळ सातशे पॉईंट मार्केट पडलं होतं, त्यानंतर सावरलं, पण एच डी एफ सी बँकेचा शेअर मात्र फारसा सावरला नाही. शेवटी शेवटी तर पुन्हा तो चौदाशे ऐंशीच्या लेव्हलला गेला होता. याचं आणखीन एक कारण लक्षात आलं म्हणजे H D F C housing फायनान्सची सगळी लोन त्यांच्याकडे आली, पण त्याबरोबर डिपॉझिट्स आली नाही, हे एक कारण. आणि दुसरं, जी होम लोन दिली जातात ती होम लोन कमी दराची असतात, कमी व्याजाचा दर असतो, त्या मानाने बाकीच्या सगळ्या लोनचा रेट जास्त असतो. तर जास्त लोनचा रेट असलेले ॲडव्हान्सेस एच डी एफ सी बँकेचे होते आणि कमी इंटरेस्ट रेट असलेले ॲडव्हान्सेस तिच्याकडे ट्रान्सफर झाले, त्यामुळं त्याचा परिणाम झाला आहे. आज जे काही रिझल्ट लागले त्याच्यामध्ये सगळेजण पॉलीकॅबच्या रिझल्टची वाट बघत होते. पॉलीकॅबचा रिझल्ट चांगला आला, पण मॅनेजमेंट काही सांगतीये का जे टॅक्सच्या संदर्भात त्यांच्यावर काही अकाउंट फ्रीज केले, काय झालं, तर त्या संदर्भात मॅनेजमेंट काही बोलतीये का म्हणून सगळेजण वाट बघत होते. काही प्रमाणात शेअर अर्थात सुधारला, चार हजार पाचशेपर्यंत आला होता, पण मार्केट वाट बघताय हे कळत होतं. इंडसइंड बँकेचा रिझल्ट लागला, त्यांचा प्रॉफिट दोन हजार दोनशे सत्त्याण्णव कोटी एवढा झाला आणि नेट इंटरेस्ट इन्कम पाच हजार दोनशे पंच्याण्णव कोटी एवढं झालं. पूर्वीचं चार हजार चारशे पंच्याण्णव कोटी एवढं होतं. त्यांचे ग्रॉस एन पी ए कमी झाले, नेट एन पी एमध्ये काही बदल झाला नाही, प्रोव्हिजनिंगसुद्धा कमी झालं.
अजमेरा रियालिटी आणि की स्टोन डेव्हलपर्स म्हणजे रुस्तमजी यांनी एक जॉईंट व्हेंचर केलं. हे सातशे साठ कोटीसाठी केलं आहे. वांद्र्यामध्ये प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टी डेव्हलप करणार आहेत. त्याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्क्याची भागी असेल आणि या प्रॉपर्टीचा कार्पेट एरिया एक लाख तीस हजार स्क्वेअर फीट एवढा आहे आणि टोटल सातशे साठ कोटीचं हे जॉईंट व्हेंचर असेल. कोल इंडियाला मंत्रालयाकडून थर्मल पॉवर जॉईंट व्हेंचर प्लांटला मंजुरी मिळाली. हॅपीएस्ट माइंड, हॅपीएस्ट माइंडचे रेव्हेन्यू वाढले, प्रॉफिट वाढले, पण त्यांचं मार्जिन कमी झालं. कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यू ग्रोथ अकरा पॉईंट दोन टक्के आणि कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यू गायडन्स बारा टक्के एवढा दिला. मास्टेकने सात रुपये एवढा लाभांश दिला. मास्टेकचं प्रॉफिट वाढलं, त्यांचं इन्कम पण वाढलं आणि मार्जिन पण वाढलं. रामकृष्ण फोर्जिंग, रामकृष्ण फोर्जिंगचाही रिझल्ट चांगला आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन तिन्ही गोष्टी वाढल्या. इंडोको रेमेडीजच्या गोवा युनिटला यू एस एफ डी एकडून एस्टॅब्लिशमेंट रिपोर्ट मिळाला. इंडिया मार्ट, इंडिया मार्टचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन अठ्ठावीस एवढ्यावर राहिलं. पण हा जो प्रॉफिट आहे हा दिसायला कमी दिसतोय, पण गेल्या वेळेला जे अदर इन्कम होतं ते अदर इन्कम आणि या वेळेचं अदर इन्कम हे पाहिलं तर प्रॉफिट जास्त दिसायला हवं होता. दोन्हीकडचंही अदर इन्कम न दाखवता बाकीचा जर हिशोब केला तर प्रॉफिट जास्त आहे. पण तरीही सबस्क्रायबर ॲडिशनची जी संख्या आहे ती कमी झाली आहे. गेल्या वेळेला सबस्क्रायबर होते दोन हजार चौसष्ट आणि आता ती संख्या झाली आहे एक हजार आठशे सव्वीस. त्यामुळे रिझल्टनंतर शेअर पडला.
टाटा कम्युनिकेशन टाटा कम्युनिकेशनच्या बाबतीतही अदर इन्कम बाजूला ठेवून हिशोब केला तर रिझल्ट चांगला आहे. अदर इन्कम विचारात घेतलं तर प्रॉफिट कमी दिसतं. एकशे पंच्याऐंशी पॉईंट पाच कोटीचा वन टाईम लॉस आहे, तो काढून टाका तर प्रॉफिट वाढलेलं दिसेल. रेव्हेन्यूही वाढले, मार्जिन मात्र कमी झालं आहे. जिंदाल स्टेनलेस, त्यांचं प्रॉफिट वाढलं आहे, त्यांचं रेव्हेन्यू पण वाढलं आहे आणि मार्जिन तेरा पॉईंट सात टक्के एवढं आहे. पॉलीकॅब पॉलीकॅबचं पूर्वी तीनशे चौऱ्याहत्तर कोटी होतं, आता ते प्रॉफिट चारशे सोळा कोटी झालं. पूर्वीचं त्यांचं उत्पन्न तीन हजार सातशे पंधरा होतं, आता ते चार हजार तीनशे चाळीस कोटी झालं. पूर्वीचं मार्जिन तेरा पॉईंट सहा होतं, आता ते तेरा पॉईंट एक एवढं झालं. पुनावाला फिनकॉर्प पुनावाला फिनकॉर्पचा रिझल्ट चांगला आला, त्यांचं प्रॉफिटही वाढलं आणि त्यांचं रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. आणखीन काही रिझल्ट जर आपण पाहिले तर साखरेचा जो रेट होता, म्हणजे ऊसाचा जो रेट होता तो वाढवून दिला वीस रुपये प्रत्येक टनामागे. त्यामुळे साखरेचे जे शेअर होते ते पडू लागले. पेज इंडस्ट्री आठ फेब्रुवारीला लाभांश देण्यावर विचार करणार आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर धामपूर बायो ऑर्गॅनिक्स ही फायद्यातून तोट्यात गेली. एच सी एल टेक आणि फॉक्सकॉन यांनी सेमी कंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग यासाठी जॉईंट व्हेंचर केलं. I C I C I प्रूचा result काही चांगला आला नाही, त्यांचं व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस जी आहे ती कमी झाली. सूरज इस्टेट हा नवीन लिस्टिंग झालेला शेअर, त्यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, त्यांनी दीड रुपये डिव्हिडंड दिला. South Indian bank south Indian बँकेचं प्रॉफिट वाढलं, त्यांचे एन पी ए कमी झाले, ग्रॉस एन पी ए कमी झाले, नेट एन पी एही कमी झाले आणि प्रोव्हि प्रोव्हिजनिंग मात्र थोडंसं वाढलं आहे. आरती इंडस्ट्रीजला सहा हजार कोटीचं चार वर्ष मुदतीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. अजमेरा रियालिटीनी रुस्तुमजीबरोबर करार केला आहे. इंटेलेक्ट डिझाईन एरिना यांनी गिफ्ट सिटीमध्ये A I L E D innovation centre launch केलं आहे. अशोक लेलँडला एक हजार दोनशे पंचवीस बससाठी कर्नाटक सरकारकडून ऑर्डर मिळाली आणि ही ऑर्डर पाचशे बावीस कोटींची आहे. आता आपण एक गोष्ट पाहूया की या दोन तीन दिवसामध्ये I E x हा शेअर पडतोय. आपण नवीन शब्द किंवा मार्केटमध्ये येणारे शब्द समजावून घेतो. त्याच्यामध्ये आज कपलिंग म्हणजे काय हा शब्द समजावून घेतो. एक तर आपण डिकपलिंग असं नेहमी म्हणतोय, पण त्या डिकपलिंगचा अर्थ वेगळा आहे आणि या कपलिंगचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे कसं, आपण पूर्वी अमेरिकन मार्केट पडलं की आपलं मार्केट धोधो धोधो पडत असे. आता हल्ली असं होत नाही, कारण डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स चांगली गुंतवणूक करतात. जर आपल्याकडे काही कारण झालं तरच मार्केट पडतं. याचा अर्थ आपण अमेरिकन मार्केटपासून डीकपल झालो, अलग झालो असा होतो. पण I E एक्सच्या बाबतीत कपलिंगचा अर्थ काय, तर हे सी ए आर सीनी सांगितलं. आता याचा अर्थ काय, तर पूर्वी I E एक्सची पॉवर क्षेत्रात मोनापोली होती. विजेचे दर I E x ठरवत होते, त्यांचे व्हॉल्यूम पण जास्त असत होते आणि दुसरे कोणी या व्यवसायात येत नव्हते. आता सरकार काय करणार आहे, मार्चपासून सगळ्यांचे बिड्स एकत्र करणार, ते एका सेंट्रलाइज्ड प्लॅटफॉर्मवर टाकणार आणि मग रोज म्हणजे त्या पर्टिक्युलर दिवसासाठी किती रेट आकारला जाईल हे सांगणार.
म्हणजे रेट ठरवण्याचा अधिकार हा I E एक्सला मिळणार नाही. त्यामुळे I E एक्सची मोनोपोली नष्ट होईल, व्हॉल्यूमही कमी होतील. म्हणून या आठवड्यात I E एक्सचा शेअर पडला आहे. पूर्वी मला आठवतंय त्याप्रमाणे तो एकशे वीस रुपयापर्यंत गेला होता, तर तीच पुन्हा I E एक्सची रेंज राहील एकशे वीस ते एकशे साठच्या आसपास असं वाटतंय. तर काही काही शब्द मलाही नव्याने कळतात आणि त्या शब्दांचा अर्थ मार्केटच्या दृष्टीने काय असेल हे समजावून घ्यायला लागतं. तसं मी समजावून घेतलं आणि शेअरच्या दृष्टीने काय परिणाम होईल तो लक्षात घेतला आणि नंतर तुम्हाला सांगितलं. उद्या कदाचित सुरुवातीला मार्केट थोडंसं ग्रीनमध्ये उघडेल आणि नंतर पुन्हा लोक शॉर्ट करतील आणि मग मार्केट रेडमध्ये जाईल असं वाटतंय. आज आलेले सगळे रिझल्ट चांगले होते, त्याचा परिणाम इंडसइंड बँकेचा रिझल्ट वगैरे मार्केट संपल्यानंतर आला, तो रिझल्ट चांगला आला, तर त्याचा परिणाम उद्या मार्केट उघडल्यावर आपल्याला दिसेल. नमस्ते.